Happy new year HN Network. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा HN Network. नई साल की शुभकामनाएं HN Network. मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत भीमा कोरेगाव शौर्य विजय स्तंभाजवळ. विजयस्तंभ 75 फूट उंचीचा आहे. 5 टन फुलांनी विजयस्तंभाला सुशोभित करण्यात आले आहे. भारताचं संविधान अमृत महोत्सव असल्यामुळे संविधान प्रत व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रत म्हणजेच फोटो शौर्य विजयस्तंभावर प्रतिकृत करण्यात आला आहे. लाखो करोडो भीमसैनिक विजयस्तंभाला अभिवंदन करण्यासाठी येत असतात आणि एक नवीन चैतन्य व ऊर्जा घेऊन जातात. प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र सुजत आंबेडकर, बहुजन वंचितचे नेते, शौर्य विजय स्तंभाला अभिवंदन केले व भीमसैनिकांशी संवाद साधला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मोठ्या संख्येने जेव्हा दिवसा माता भगिनी यायचा तेव्हा इकडच्या धारकऱ्यांनी, घुसखोऱ्यांनी हिंमत करून भीमा कोरेगावच्या स्थळी आपल्यावरती हल्ला केला होता, हे आपण कधी विसरणार नाही होत मित्रांनो. पण तेच होत असताना आपण हे पण लक्षात ठेवूयात की 5 वर्ष झाले, दिवसा नाही तर रात्री 12 वाजता आपण इकडे भीम सैनिकांचं सैन्य घेऊन उतरलोय. आणि आज जी आपण सर्वांनी ताकद दाखवली, जो जोश दाखवलाय, जो उत्साह दाखवलाय आणि ज्या संख्येने आपण सर्व इकडे उपस्थित राहिलो, या संख्येने एक संकेत तर इकडच्या मनुवाद्यांना, धारकऱ्यांना, घुसखोरांना सगळ्यांना मिळून चुकणार आहे की तुम्ही हिंमत करून दाखवा परत आमच्यावर हात उचलायची. हात कापून परत नाही देणार. हात कापून परत नाही दिला तर आम्ही त्या भीमा कोरेगावातल्या 500 सैनिकांचे अवलाद नाही होत. आणि ज्या प्रकारे याच धर्तीवरती आपल्या 500 शूरवीर योद्ध्यांनी इकडच्या पेशवाईला कापून जमिनीमध्ये गाडलं होतं, त्याच पद्धतीने येणाऱ्या बाबासाहेबांच्या प्रत्येक मानणाऱ्या पिढ्या इकडचे तमाम बहुजन, आदिवासी, मुसलमान आणि तमाम वंचित इकडच्या मनुवाद्यांना जोपर्यंत महाराष्ट्राच्या धर्तीमध्ये गाडत नाहीत तोपर्यंत आपण हा लढा थांबवणार नाही होत मित्रांनो.
आणि हेच म्हणत असताना मी आपल्या सर्वांना एक शेवटची विनंती करतो की आपण जी ताकद दाखवली आहे, जो जोश दाखवलाय, जो ऊर्जा दाखवली आहे, ती येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये जोपर्यंत इकडच्या मनुवाद्यांना झोपवत नाही, जोपर्यंत त्यांना हरवत नाही, जोपर्यंत त्यांना उचलून सत्तेच्या बाहेर आपटत नाही, तोपर्यंत हा जोश, ही ताकद, हा उत्साह कुठे कमी नका होऊ देऊ. आणि जर आपण बघितलं आणि जर आपण कुठल्याही पद्धतीने हा जोश, ताकद आणि उत्साह कमी नाही होऊ दिला तर आपण पण बघून घेऊ आपल्या समोर कोण छाती उभं करून राहतो ते बघून घेऊ. आणि मित्रांनो, यावर्षी बरेच लोक म्हणतात की इकडचे आंबेडकरवादी वंचित सत्तेमध्ये जात नाहीत, कोणी आपल्याला घेत नाही.
आवाज आवाज
हॅलो हॅलो. आणि इकडची लोक म्हणतात आवाज येतोय का आता? एक नंबर. आणि जाता जाता आपल्या सर्वांसमोर एवढीच एक गोष्ट म्हणतो की आपण ज्या पद्धतीने एकत्र आलोय त्या पद्धतीने एकत्र आलो तर आपल्याला थांबवणार, आपल्याला रोखणार या जगामध्ये कोणी नाहीये. आणि इकडे बरेच लोक म्हणतात की आंबेडकरवादी सत्तेत पोहोचत नसतात, इकडचे वंचित सत्तेत पोहोचत नसतात. पण यावर्षी त्यांना एक सांगतो की कोण थांबवतंय बघू, आपण सत्तेमध्ये गेल्याशिवाय राहत नाही एवढं म्हणून थांबतो. आणि शेवटच्या आपल्या सर्वांना मानाचा क्रांतिकारी सप्रेम जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Haresh Sawant, HN network, Bhima Koregaon.